नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नागपूर कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये कांदा बाजारामध्ये काय परिस्थिती आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर पावसामुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. याचा फटका आता शेतकरी राजाला कसा बसणार आहे? जुने कांदा सुद्धा भिजलेला आहे आणि जो नवीन कांदा लागवड योग्य कांदा होता किंवा जी लागवड केलेली होती हिच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात आता पात पिवळी पडणे, त्याचबरोबर कांदा खराब होणे असे संकट, दुहेरी संकट उभं राहिले आहे. यात बाजारभावामध्ये कसा अपडेट रेट होणार आहे याविषयी आपण लक्ष ठेवणार आहोत. बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट चॅनलवरती सर्वात आधी बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून जर बघितलं आपण तर दहा ते पंचवीस रुपयापर्यंत सरासरी महाराष्ट्रामध्ये कांदा बाजाराची अपडेट आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला तर पंधरा ते वीस रुपयाच्या घरात लासलगाव असेल, पिंपळगाव वसंत असेल, कळवण असेल, संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, जुन्नर असेल, पारनेर असेल या सर्व ठिकाणी आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कांदा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, बारा हजार सहाशे क्विंटल आवक या ठिकाणी आली आहे. चारशे रुपये ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर चार रुपये ते अठरा रुपये प्रति किलोप्रमाणे या ठिकाणी आहे. सोलापूर मार्केट चौदा हजार दहा हजार चाळीस क्विंटल आवक आले, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर दहा ते एकवीस रुपये आपल्याला सोलापूर या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट दोनशे सत्तर क्विंटल आवक आले, चारशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. सरासरी दर चार रुपये ते पंचवीस रुपये अमरावती या ठिकाणी टॉप क्वालिटी आजचा कांदा मार्केट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर संगमनेर मार्केट सहा हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आले, एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये. सरासरी दर दहा रुपये ते अठरा रुपये संगमनेर या ठिकाणचा आजचा कांदा मार्केट रेट. पुणे मार्केट दहा हजार सहाशे एकाहत्तर क्विंटल आवक आले, चारशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर चार रुपये ते सतरा रुपये पुणे या ठिकाणचा आजचा टॉप कांदाचा लेटेस्ट अपडेटेड रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट कांदा मार्केट अकलूज चौदाशे रुपये, कोल्हापूर अठराशे, अकोला पंधराशे, मुंबई तेराशे, खेड चाकण सोळाशे, दौंड सतराशे, सिंदूर शिरूर कांदा दोन सतराशे, सोलापूर दोन हजार, धाराशिव पंधराशे, कर्जत बाराशे, पुणे मोशी चौदाशे, पुणे पिंपरी त्याचप्रमाणे पुणे खडकी पंधराशे ते सोळाशे रुपये, सांगली सतराशे, अमरावती पंचवीसशे, सो नागपूर पंधराशे, पाथर्डी सोळाशे रुपये, मंगळवेढा चौदाशे, कामठी दोन हजार, नाशिक पंधराशे ते अठराशे रुपये, मालेगाव मुंगसे एक हजार चोपन्न ते बाराशे तेराशे रुपयेपर्यंत बाजारभाव आजचा कमी झालेला बाजारभाव दिसत आहे. त्याचबरोबर चांदवड चौदाशे रुपये, संगमनेर सतराशे ते अठराशे रुपये, कळवण सोळाशे रुपये, साक्री बाराशे रुपये, पिंपळगाव बसवंत सतराशे ते दोन हजार रुपयेपर्यंत काही ठिकाणी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी साक्री एक हजार, राहता सतराशे रुपये अशा पद्धतीने आजचा कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेटेड रेट होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.